सोशल मीडियावर सतत विविध प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळतात, ज्यात मनोरंजन करणारे तर कधी आपल्या मनाला भावूक करणारे व्हिडिओ असतात. आता असाच एक व्हिडिओ समोर आलाय, ज्यात एका लग्नात कन्यादान विधी सुरू आहे हे आपल्याला पाहायला मिळतंय. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की लग्न मंडपात कन्यादान विधी सुरू आहे. त्या विधीला सुरुवात होताच वधू ढसाढसा रडायला लागते. यावेळी तिचे डोळे पुसून तिला शांत करण्यास तिचा नवरदेव सांगतो आणि हाच व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. नवरा खूप छान भेटलाय, तुझी काळजी घेतोय असं अनेक नेटकरी म्हणतायत. आई वडिलांच्या काळजाचा तुकडा नाही तर पूर्ण काळीजच लग्नामध्ये ते नवरदेवाकडे सुपूर्त केलं जातं आणि याच नवरदेवानं तिचा चांगला सांभाळ करावा अशी अपेक्षा प्रत्येक आई वडिलांना असते. आई वडिलांचं घर सोडून जाण्याचं दुःख या मुलीच्या चेहऱ्यावरती दिसतंय आणि त्यामुळेच ती ढसाढसा रडत आहे. Bureau report, newsmall18.
घर जपलेलं झाड, फांदी फांदी जीवा पाड, भावबंध माया रीत त्याच्या मनाची कवाड.
लेक माहेराचं सोन, लेक सौख्याचं औक्षण, लेक बासरीची धून, लेक.
देशाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला सुरक्षित प्रवास करायचा असेल तर एकच विश्वसनीय नाव म्हणजेच श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमच्याकडे शैक्षणिक सहल, तीर्थयात्रा, लग्न समारंभ, फेस्टिवल टूर्स, ग्रुप टूर्स अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी बसेस उपलब्ध आहेत. यात AC, non AC, sleeper bus उपलब्ध. तसेच 17, 20, 32, 40, 50 एवढ्या सिटिंग कॅपॅसिटीच्या बसेस उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर सर्व बसेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची सुविधाही उपलब्ध. आमचं वैशिष्ट्य अनुभवी आणि निर्व्यसनी स्टाफ आणि तत्पर सेवा. 21 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेलं एकच नाव श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar. आमचा पत्ता श्री ट्रॅव्हल्स ahilyanagar, Burudgaon road. संपर्क क्रमांक 9422301166 आणि 9881662417. धन्यवाद.